वैराग यात्रेच्या निमित्ताने प्रशासनाकडे मोठी मागणी. वैराग येथील श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज यांची यात्रा दिनांक पंधरा ते वीस ऑगस्ट दरम्यान होणार असून, या यात्रेच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाकडे विविध उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. स्थानिक नागरिक ऋषिकेश दिंडोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करून यात्रेच्या काळात होणाऱ्या शकणाऱ्या अनाचारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यामध्ये चोरी, लुटमार आणि मारामारी यांसारखे अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांचा पुरेपूर बंदोबस्त ठेवणे, पालखी मार्ग, गावतळ आणि पंदी मंदिर परिसरात वाहतुकीवर नियंत्रण आणणे, तसेच दोन चाकी आणि चार चाकी वाहनांची वाहतूक बंद ठेवणे यांचा समावेश आहे. याशिवाय वैरागचा मुख्य चौकामधील खड्डे बुजवण्याचे काम तातडीने करावे, तसेच वाढलेल्या डासांच्या प्रमाणावर नियंत्रण मिळवण्यासाठी डास प्रतिबंधक उपाययोजना राबवाव्यात अशीही मागणी करण्यात आली. यात्रेच्या काळात मंदिरात मंदिरात बसवलेले सी सी टी व्ही कॅमेरे कार्यान्वित करावेत आणि पोलीस अधिकारी व आरोग्य कर्मचारी यांची नियुक्ती करून त्यांच्या उपस्थितीची खात्री करावी अशीही मागणी दिंडोरे यांनी केली आहे. भाविकांनी कोणतीही अडचण नको, या यात्रेच्या निमित्ताने भाविकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागू नये यासाठी प्रशासनाने तातडीत पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. प्रशासन काय करणार याबाबत प्रशासन काय पावले उचलावीत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यात्रेच्या काळात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासन कडक कारवाई करेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, P K news, Vairag.